बघा आता पुन्हा अजून एकदा पॉवर पॉईंटची एक्झाम चालू करतोय आपण, है ना. पॉवर पॉईंटला काय बोलतो? Presentation graphics. आता बरेचसे क्वेश्चन झालेले असतील ह्या एक्झाममध्येच, जे अलग क्वेश्चन आहे तेच आपण सॉल्व्ह करणार आहे. इथे काय सांगितलं? टेन स्लाईड घ्या, म्हणजे फक्त त्या स्लाईड घ्यायच्या त्याच्यामध्ये. आता ही क्वेश्चन स्लाईड जरा थोडी अलग आहे बघा, हा क्वेश्चन थोडा अलग आहे. काय सांगितलं आहे? In the given presentation insert a new slide. काय सांगितलं आहे प्रेझेंटेशनमध्ये? काय सांगितलं आहे? नवीन स्लाईड इन्सर्ट करायची आहे, बरोबर ना. पण नवीन स्लाईड कशी इन्सर्ट करायची आहे? With picture and picture with caption layout. Naveen slide कशी इन्सर्ट करायची आहे? Picture with caption layout. Naveen slide कुठून घ्यायची आहे? तर न्यू स्लाईडच्या ॲरोवरती जायचं, है ना. आणि कोणती स्लाईड घ्यायला सांगितले? Picture with caption. बघा दाखवते पिक्चर विथ कॅप्शन. कधी कधी दिलं असेल टू कंटेंट, टायटल ओनली, है ना. Title and content slide insert करा. आता एकच स्लाईड सांगितले, मग कधी कधी सांगितले असेल टू स्लाईड, थ्री स्लाईड. मग इथे सांगितलं पिक्चर विथ कॅप्शन, ते एकदा क्लिक करायचं फक्त इथे. बघा आली नवीन स्लाईड, समजतंय? हां बघा दुसरा क्वेश्चन थोडा अलग आहे. काय क्वेश्चन माझा जरा, insert additional two slide in the given PowerPoint presentation. नवीन दोन स्लाईड इन्सर्ट करायचे आहेत, आहेत ना. आता यांनी कोणते मेन्शन केले का की ब्लँक किंवा टायटल ओनली? नाही, तर डायरेक्टली इन्सर्ट करायचं. आल्या दोन स्लाईड, आलं. आणि नंतर काय सांगितलं आहे? And insert up arrow auto shape in second slide. समजतं ना? कोणता ॲरो ॲड करायचा? अप ॲरो. कुठच्या स्लाईडमध्ये? दुसऱ्या स्लाईडमध्ये. दुसऱ्या स्लाईडमध्ये सिलेक्ट केलं, मग इथे जायचं इन्सर्ट शेपमध्ये जायचं. इन्सर्टमध्ये कुठे जायचं? शेप आलो. आणि शेपमध्ये आला कोणता ॲरो घ्यायचा? अप ॲरो दाखवतोय, अप ॲरो. मग इथून ड्रॅग करायचं. बघा आलो अप ॲरो. कुठच्या स्लाईडमध्ये घ्यायचं आहे? सेकंड स्लाईडमध्ये घ्यायचं आहे. नंतर काय करायचं? इथून सबमिट करायचं. झालं, कळालं? आता याच्यात दोनच क्वेश्चन थोडे अलग होते. आपण पुढची एक्झाम सॉल्व्ह करून बघूया. बघा झाले क्वेश्चन चालू.
आता हा क्वेश्चन थोडा अलग आहे बघा, फक्त थोडा फिरवून विचारलेला आहे question. Add eight new slide in the given presentation. म्हणजे प्रेझेंटेशनमध्ये किती स्लाइड ॲड करायचे आहेत? आठ स्लाइड. पुढे काय सांगितलं आहे? Add text Windows in first slide. Windows लिहायचं आहे, कुठे लिहायचं आहे? फर्स्ट स्लाइडमध्ये विंडोज लिहायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे? व्ह्यूमध्ये जाऊन नोट पेज व्ह्यू करायचं आहे. पण सगळ्या स्लाइडमध्ये विंडोज लिहायचं आहे का? नाही. सगळ्या स्लाइडमध्ये लिहायचं असतं तर आपण काय केलं असतं, पहिल्या स्लाइडमध्ये लिहून नंतर त्यांची डुप्लिकेट काढली असती. आता त्यांनी काय सांगितलं, फक्त पहिल्या स्लाइडमध्ये लिहायचं ना विंडोज. प्रथम आठ स्लाइड घ्यायचे नवीन, है ना. इथून दिलं ना एट न्यू स्लाइड, मग कुठून इन्सर्ट करणार? एक दोन तीन चार पाच छे सात आठ. तुम्ही असे आठ स्लाइड इन्सर्ट करा, म्हणजे टोटल नऊ होणार त्या स्लाइड. आणि नंतर काय करायचं, पहिल्या स्लाइडमध्ये जायचं, पहिल्या स्लाइडमध्ये आलो आलो काय करायचं आहे, विंडोज लिहायचं आहे. इन्सर्टमध्ये जायचं, टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आणि ते काय लिहायचं आहे, विंडोज, है ना. आणि नंतर विंडोज लिहून झाल्यानंतर काय करायचं आहे, व्ह्यूमध्ये जायचं, कुठे जायचं, नोट पेजवरती जायचं. व्ह्यूमध्ये जाऊन कुठे जायचं आहे, नोट पेज, हॅलो. फक्त पहिल्या स्लाइडमध्ये सांगितलं आहे ना, नंतर सबमिट बटन करायचं आहे. समजतील असे क्वेश्चन?
उस सिंहासन में नैरो सेलेक्ट है, मतलब अलग अलग है।